Shravani, come here fast. Shravani Meshram. ये श्रावणी, दोन शब्द तुला बोलायचे आहे. अरे, इथं दिसतं, कारण इथं लपून
माझं नाव श्रावणी रत्नाकर मेश्राम. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. नुकतीच एक वर्ष होऊन मी या शाळेतून गेलेली आहे. आज निरोप समारंभ माननीय माजी मुख्याध्यापक धनराज इंगळे सर व माजी वर्ग शिक्षक आदरणीय श्री कराडे सर यांची सेवानिवृत्तीचा दिवस. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, 32 वर्षाच्या वयामध्ये मृत्यूवर झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ, ज्यांच्या राज्यघटनेवर आजही या देशाची व्यवस्था सुरू आहे, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून व यांच्या कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. सज्ज सारे लोक आहे, क्षण आहे अमृताचे. सज्ज सारे लोक आहे, क्षण आहे अमृताचे. मंच उजाडलेला मंच आहे, उजाडलेला मंच आहे, किरण आहे सुख सौख्याचे. अशा या कार्यक्रमाचे कार्यक्रम आहे. आज या निरोप समारंभाच्या दिवशी सरांनी आताच कराडे सरांनी भाषण दिलेलं आहे. ज्योत पेटवण्यासाठी समाईत हवी वाट, ज्योत पेटवण्यासाठी समाईत हवी वाट, चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी वाट. आणि आम्हा विद्यार्थ्यांना ध्येय गाठण्यासाठी फक्त आणि फक्त पाहिजे तुमच्यासारख्या शिक्षकांची साथ. शिक्षक या शब्दातच शिक्षकांचा अर्थ आहे. शी म्हणजे शीलवान, श म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तृत्ववान. इंगळे सर, कराडे सर व चहांदे मॅडम या आम्हाला होत्या. सहाव्या वर्गात चहांदे मॅडम होत्या. इंगळे सर हे 30 एप्रिल 2021 रोजी या शाळेत आलेले होते. त्यांचा पहिला दिवस होता. नुकतेच आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागत होत्या. आमच्या वर्गात आम्ही सहावीत असताना आम्हाला वर्ग शिक्षक चहांदे मॅडम होत्या. त्यांचं व्यक्तिमत्व अतिशय चांगलं, उत्कृष्ट शिकवणं, नवीन नवीन उपक्रम राबवायच्या. त्यात आम्हाला खूप मजा वाटायची. एक दिवस टीचर मॅडम गैरहजर होत्या, तेव्हा इंगळे सर आमच्या वर्गात आले, पहिल्यांदा वर्गात आले, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व त्यांचा परिचय सांगितला. ते अगोदर टेंभुरखडा या गावी होते. त्यांनी त्यांची शाळा दाखवली. त्यांच्या शाळेतली ती शिस्त ही खूप छान होती. त्यांच्यामुळेच आज या शाळेला इंद्रधनुष्य माझी शाळा व या शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये प्रथम क्रमांक आला. इंगळे सरांनी या शाळेसाठी खूप काही केलं. या शाळेचं नाव कसं मोठं होईल यासाठी नेहमी प्रयत्न करत असायचे. तसेच आमचे वर्ग शिक्षक इयत्ता आमचे सातवीमधील वर्ग शिक्षक कराळे सर हेही खूप छान होते. ते आम्हाला नेहमी मार्गदर्शन करायचे. इंगळे सरांचं एक वाक्य, तुम्हाला जर भविष्यात काही करायचं असेल तर आतापासूनच प्रयत्न करा, नंतर पश्चाताप होतो. कराळे सर हे खूप छान होते. ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करायचे. व्यक्तिमत्व खूप सुंदर. जे कोणतेही शिक्षक Ingale sir, Karale sir, Sahane madam व इतर शिक्षकवृंद सगळेजण हे आदर्श माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत आदर्श राहतील असे मी व्यक्त करते.
धन्यवाद श्रावणी. आम्ही सोबत लागलो, गाडगे सर, इंगळे सर, मी, चिखले मॅडम, ही मंडळी, आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व. आणि आचार्य विनोबा भावेंनी असं म्हटलेलं आहे, संगतीचा संस्कार सुंदर सांगितलेला आहे. एक आकाशातून पडणारा पावसाच्या पाण्याचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य होतो. तोच पावसाच्या पाण्याचा थेंब नालीमध्ये पडला तर त्याची प्रतिष्ठा इतकी मलिन होते की तो हात धुवायच्या लायकीचाही नसतो. तोच पाण्याचा थेंब जर गरम तव्यावर पडला तर क्षणार्धात चर्रकन नष्ट होतो. तोच पाण्याचा थेंब जर गवतावर पडला तर सकाळच्या वेळेला ते दवबिंदू चमकतात. तोच पाण्याचा थेंब स्वाती नक्षत्रामध्ये त्या शिंपल्यामध्ये पडला तर प्रत्यक्ष मोती होतात. पाण्याचा थेंब तोच असतो, परंतु संगत कोणाची असते हे फार महत्वाचं असते. <clears throat> जीवनामध्ये संगती संस्काराला अतिशय महत्व आहे आणि शाळा ही समाजाची प्रतिकृतीच म्हटलेलं आहे. आणि मी तर हे म्हणतो की या शाळेतले सर्व शिक्षक भाग्यवान आहेत. जे गजानन दिगंबर माडगुळकरांची कविता आहे, बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्टी करू, सर्वच इथे दिसते आहे. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्यांचा, फुला फुलाचे रंग दाखवित उडते फुलपाखरू. या शाळेतले विद्यार्थी निश्चितच जीवनात चांगले होतील, उद्योगी होतील आणि त्यांना पर्यावरणाचं संवर्धन हे निश्चितच त्यांना बालमनापासून बालमनावर झालेले संस्कार भविष्यामध्ये टिकत असतात. धन्यवाद. यानंतर आदरणीय इंगळे सर अध्यक्षीय भाषण होईल आणि समारोप होईल. या श्री धनराज इंगळे सर.